अवैध दारूची चोरटी वाहतूक करणा-या वाहनास पकडण्यात शहादा पोलिसांना यश. तब्बल 84,12,000 रुपये किमतीची दारू वाहनासह जप्त. दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री निलेश देसले यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोंडाईचा सारंगखेडा मार्गे एका लाल रंगाच्या अशोक लेलँड कंपनीच्या कंटेनर ट्रकमध्ये विदेशी दारूची चोरटी वाहतूक होणार आहे. बाबत खात्रीशीर माहिती मिळालेवरून जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांचे मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी श्री निलेश देसले यांनी पोलीस ठाण्याचे डीबी पथकास सदर बातमीची खात्री करून कारवाई कामी रवाना केले. मिळालेल्या गोपनीय माहितीचे आधारे शहादा पोलीस ठाणे डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक श्री भुनेश मराठे व स्टाफ असे शहादा दोंडाईचा रोडवरील संविधान चौक येथे नाकाबंदी करीत असताना एक लाल रंगाचे अशोक लेलँड कंपनीचा ट्रक त्यांना येताना दिसला. सदर ट्रकला हात देऊन थांबविण्यात आले असता त्याचा वाहन क्रमांक KA 09 A 0484 असा दिसून आला. ट्रकवरील चालकास त्याचे नाव, गाव विचारता त्याने त्याचे नाव सुरेश भगीरथराम बिश्नोई, वय 23 वर्षे, राहणार अजानियोको ढाणी, घोरीमना, जिल्हा बाडमेर, राजस्थान असे सांगितले. त्यास ट्रकमध्ये काय आहे बाबत विचारता तो गोंधळल्या स्थितीत असंबद्ध अशी उत्तरे देऊ लागला. त्यावरून पथकास त्याचेवर अधिकचा संशय बळावल्याने पथकाने वाहनास चेक केले असता त्यामध्ये एकूण 69,12,000 रुपये किमतीची अवैध बनावट विदेशी दारूचे एकूण 1200 बॉक्स तसेच 15 लाख रुपये किमतीचे वाहन असे जप्त करण्यात आले आहे. त्यावरून नमूद इसम नामे सुरेश भगीरथराम बिश्नोई, वय 23 वर्षे, राहणार अजानियोकी ढाणी, घोरीमना, जिल्हा बाडमेर, राजस्थान याचे विरुद्ध शहादा पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता कलम 123 सह महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 108 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील अधिक तपास सुरू आहे. सदरची कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे, शहादा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दत्ता पवार यांचे मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री निलेश देसले, डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक श्री भुनेश मराठे, police head constable Datta Bagal, Jitendra Suryavanshi, police constable Vicky Shipi अशांनी केली आहे. SK public voice न्यूजसाठी शहादा शहर प्रतिनिधी शेख अहमद यांचा खास रिपोर्ट.